जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, X-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. नई जिंदगी ते गोदुताई बिडी घरकुल रस्त्यावर चारशे साठ टेम्पोनं वाळू, सिमेंट, माती वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या धडकेनं टू व्हीलर खाली पडली. या धडकेत वाहनावरील तीन जण खाली पडले. यातील आठ वर्षाचा मुलगा असद गौस शेख हा मालवाहतूक करणाऱ्या वाहनांच्या पाठीमागील चाकाखाली सापडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर टू व्हीलर चालक व एक लहान मुलगा किरकोळ जखमी झाला. या मार्गावर बेकायदेशीरपणे मोठ्या वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. टोल वाचवण्याच्या नादात वाहनधारक या कच्च्या रस्त्यावरून शहरात येऊन मालाची ने आण करत असतात. अशा अपघाताचं सत्र सुरू आहे. यापूर्वी या मार्गावर अपघात घडून अनेक जण जखमी झालेत. काल झालेल्या अपघातात मयत झालेला हा मुलगा हा आजीकडे उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आला होता. मामाबरोबर तो नई जिंदगी ते गोदुताई बिडी घरकुलकडे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी जात असताना हा अपघात घडला. या अपघातात असद गौस शेख या आठ वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला. याबाबत त्याच्या मामानं अधिक माहिती दिली आहे.
ये मेरे भांजे को ले को दोनों भांजे को मैं घरकुल के पास जा रहा था. ये डंपर वाला एकदम साइड से चल रहा था, अचानक बीच में आया, गाड़ी को पीछे से धक्का लगा, वो एकला गिरा नीचे, उसके ऊपर से चाक पे गई, छाती पर से जाके घरकुल को इधर नई जिंदगी फयाज कैंटीन के पास से घरकुल, ये अभी आधा घंटा पहले हुआ.
या अपघातानंतर या भागातील माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी बाबा मिस्त्री यांनी यातील दोषींना शिक्षा झाली पाहिजे, तसेच या मार्गावर जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांनी योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे.
असद गौस शेख हा सात ते आठ वर्षाच्या मुलांनी त्याच्या डोक्यावरून चाक गेला, तो जाग्यावर मृत्यू झालेला आहे. त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने याला टेम्पो, त्यामध्ये माती, रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही. टेम्पोवाला सुद्धा सावकाश चालवायची गरज आहे. एवढे खड्डे असताना जोरात चालला, ज्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला, मागचा चाक त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे. ह्यासाठी त्या मुलांनी त्याच्या आईंनी हैदराबादवरनं सुट्ट्या शाळेच्या मिळाल्या म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती. पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुलला जात असताना हे अपघात घडलेला आहे. अतिशय दुर्घटना घडलेली आहे. त्याच्या आईला तीन मुलं आहेत, त्यातला हा मुलगा आहे. अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोस कोसळलेला आहे. योग्य ते कारवाई त्या टेम्पोवर व्हायला पाहिजे. मला तर असं वाटतं टेम्पोला ते टे टेम्पोचे कागदपत्र वगैरे आहेत की नाही काय माहीत नाही. याची सखोल चौकशी पोलिसांनी करून योग्य ते कारवाई त्याच्यावर करावी अशी माझी अपेक्षा आहे. आज एक गरिबाचा लहान बाळ गेलेला आहे, त्यांना न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे. कारण हे त्या ठिकाणी महानगरपालिकासुद्धा प्रशासन तर लक्ष देण्याची गरज आहे. रस्ते एवढा खराब झाला आहे त्या ठिकाणी, माणसाला चालता येत नाही, यासाठी त्यांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. अजून किती बळी घेणार हे सांगता येत नाही. मोठे जड वाहतूक वाहन इथूनच जातात, ह्याच्यावर सुद्धा काहीतरी पाबंदी घालायला पाहिजे. या ठिकाणी जड वाहतूकचा लाईन नाही आहे, कच्चा रस्ता आहे. लोकांनी टोल टोल चुकवण्यासाठी इथून सुद्धा जातात कुंभारला जाण्यासाठी. यासाठी विनंती करतो प्रशासन याच्यावर योग्य तो कारवाई करा. आज त्या आईचं बघून तो बेशुद्ध पडली, तिची आई बघून सर्व मेंदू बाहेर आलेला आहे बाळाचा. ते बघितलं की आई सुद्धा बेशुद्ध झालेली आहे. यासाठी मी ह्याचा निषेध करतो. अजून तो योग्य ते कारवाई करा अशी माझी विनंती आहे.